मंडळी, ऑनलाईन चॅटच्या स्कॅममध्ये कितीतरी लोक फसत असतात. आता थेट एक मुंबईचा डॉक्टरच यात अडकलाय आणि सेक्स चॅट करण्याच्या नादात या डॉक्टरने तब्बल 1 कोटीच्या आसपास पैसे देऊन त्याचं नुकसान करून घेतलंय. अनेकदा सायबर फ्रॉडबद्दल सरकार किंवा विविध माध्यमातून जागरूकताही निर्माण केली जाते, मात्र तरीही अशा गोष्टी घडत आहेत. आता म्हणजे त्यात जर डॉक्टरच यात अडकले असतील तर बाकीच्यांचं काय असं आता बोललं जातंय. नक्की कसा घडला हा प्रकार? या डॉक्टरला कसं जाळ्यात ओढलंय? आधी सेक्स चॅट करून मग त्यातून ब्लॅकमेलिंग कसं काय केलं गेलंय? त्याला त्याचे पैसे परत मिळालेत का? आणि जर असा फ्रॉड झाला तर पैसे खरंच परत मिळतात का? आणि सेक्स चॅट करून नक्की कसं समोरच्याला जाळ्यात ओढलं जातं? हे सर्व आज आपण सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, मुंबईतला एक doctor सोशल मीडिया वापरत असताना एकदा त्याची ओळख झाली ती सीमा अवस्थी या महिलेशी. सोशल मीडिया असूनही या डॉक्टरने पुढे हिच्याशी ओळख वाढवली. आता त्या मुलीनेही मी MBBSची स्टुडंट असून मूळची चंडीगड येथील असून सध्या दिल्लीत राहणारी आहे असं सांगितलं. आता यानंतर या दोघातला संवाद वाढत गेला. सोशल मीडियातच मेसेजेस वाढू लागले. दोघेही सोशल मीडियातून ओळख वाढवत गेले. आता यानंतर या महिलेने हळूहळू या डॉक्टरकडून काही भेटवस्तू मागायला सुरुवात केली. डॉक्टरने सुद्धा त्या महिलेला भेटवस्तू द्यायला सुरुवात केली. त्या पीडित डॉक्टरला तिच्या बँक खात्यात त्यासाठी तो पैसे पाठवत राहिला होता. मात्र घेतलेल्या त्या भेटवस्तूंचे बिल त्या महिलेने कधीही त्याला दाखवले नाही आणि जे दाखवले ते खरेही नव्हते. आता सुरुवातीला साध्या चॅट्स तसेच पैसे पाठवणे किंवा भेटवस्तू घ्यायला लावणे किंवा देणे यांच्या दोघांची ओळख वाढत गेली आणि नंतर सोशल मीडिया सुरू झाला त्यांचा सेक्स चॅटचा प्रवास. आता याच्यात ती तरुणी पीडित डॉक्टरला तिचे न्यूड फोटो पाठवायला लागली होती. हळूहळू हे प्रमाण वाढत गेलं. पुढे त्या महिलेने या डॉक्टरलाही त्याचे न्यूड फोटोज पाठवायला सांगितले. हे चॅट असंच चालू राहिलं. आता त्यानंतर एक दिवस या महिलेने असं सांगितलं की मी मुंबईला येते, यासाठी काहीतरी कर. तेव्हा डॉक्टरने तिच्यासाठी विमानाचं बिझनेस क्लासचं एक तिकीट बुक केलं. मे महिन्यात या डॉक्टरने हे तिकीट बुक केलं. मात्र नंतर तशी कोणतीच फ्लाईट नसल्याचं हे डॉक्टरच्या लक्षात आलं. आता पुढे 2 मे रोजी व्हॉट्सअपवर एक वन टाइम व्ह्यू नावाचा एक जो ऑप्शन असतो त्याचा एक त्यातनं तिनं फोटो पाठवला त्याला, ज्यामध्ये थायलंडमधील एक हॅकरने तिचे व्हॉट्सअप स्टेटस तसेच चॅट्स हे हॅक केले असून तो 3.10 बिटकॉईन म्हणजे तब्बल 2.5 कोटी मागत असल्याचं हे तिनं त्या डॉक्टरला सांगितलं. अन्यथा तो तिचे चॅट्स व्हायरल करेल तिने असं तिने पुढे सांगितलं. यापुढे तिने तिचे दागिने विकून काही रक्कम जमा केली असल्याचंही सांगितलं. मात्र आता या चॅटमध्ये त्याचेही न्यूड फोटो होते, म्हणून या महिलेने त्या डॉक्टरला असं सांगितलं की तू जर मला आत्ता पैसे नाही दिले तर तुझेही फोटो मी वैद्यकीय संघटनेला तसेच तिच्या ऑफिसमध्ये व्हायरल करण्याची त्याला धमकी तिने दिली. नंतर या डॉक्टरने घाबरून जवळजवळ 94 लाख रुपयाचं कर्ज बँकेकडनं घेतलं आणि ते पैसे त्या महिलेला पाठवले. मात्र हे पैसे पाठवताना त्याला असं समजलं की तिचे नाव तिने सांगितले ते नव्हतेच हो, तर ते बँक खात्याचं नाव हे जसलीन कौर आहे. आता यानंतर त्याने चौकशी केली.
सोशल मीडियात पुन्हा नीट तपासलं तर त्याला सौम्या अवस्थी हे नाव दिसलंच नाही. त्याला समजलं की सौम्या अवस्थी ही MBBSची विद्यार्थी नसून ती आर्ट्स शाखेतून तिनं शिक्षण घेतलंय. पुढे कॉल डिटेलच्या माध्यमातून जरा आणखीन त्यानं चेक केलं तर तिथेही कोण असं या नावाचं नव्हतं. आता हे सगळं चेक केल्यावर डॉक्टरला समजलं की आपली फसवणूक झालेली आहे आणि त्याने सायबर फ्रॉडकडे एक तक्रार केली. याच्यात आता cyber fraud पथक याचा तपास करतंय. मंडळी बघा, cyber गुन्हे हे अनेकदा घडत आहेत, यात बरेच जण फसतात. वयस्कर लोकांना जास्त करून यात फसवलंच जातं आणि तेही फसतात. व्हॉट्सअपचे एकूण जे व्हिडिओ कॉल्स आहेत त्याच्या माध्यमातून अनेकदा चॅट करून लोकांना फसवलं जातं. आता तुम्ही व्हिडिओ कॉल केलात किंवा तुम्हाला आला किंवा काही वेळातच तो कॉल कट होऊन तुमचे पॉर्न टाईप फोटोज तुम्हाला पाठवून त्यात अडकवलं जातं. म्हणजे याच्या पुढेही अधिक ताकदीने हे फ्रॉड होत चाललेले आहेत. ते कसे, तर तुमच्याशी आता म्हणजे चॅट करून तसेच तुम्हाला न्यूड फोटो पाठवून तुम्ही यात अडकता आणि मग हा पैशाचा खेळ या सगळ्यात लोक अडकत जातात. आता मंडळी यातून तुम्ही बाहेर कसं पडायचं, तर सर्वात प्रथम कोणतीही एक अनोळखी व्यक्ती तुम्हाला ही मेसेज किंवा कॉल करत असली तर तो नंबर चेक करा. त्यानंतर सरळ तो नंबर आहे ना ब्लॉक करा. तसेच कोणत्याही बँकेचं नाव घेऊन कोण कॉल करत असेल ना तर समजून जा की हा फ्रॉड कॉल आहे, कारण कोणतीही बँक तुम्हाला कधीही कॉल करत नाही. त्यामुळे कधीही बँक किंवा पोलीस स्टेशन वगैरेतून कॉल आले असं सांगितलं किंवा व्हिडिओ कॉल आले तर थोडीशी शहानिशा करा आणि थेट सायबर क्राईमशी संपर्क करा. तुमचे बँक तसेच बँके बाकी पासवर्ड लगेच बदलून घ्या. आणि गेल्या काही महिन्यात या बाबतीत थोडीशी सजगता आल्यानं cyber गुन्हे आता कमी झालेले आहेत. मात्र थायलंड, कंबोडिया किंवा व्हिएतनाम, म्यानमार या देशातून हे फ्रॉड कॉल्स येत असतात आणि त्यामुळे लोकांनी सावध राहणं हे गरजेचं आहे. आणि मंडळी जरी म्हणजे आपले सायबर क्राईममध्ये जरी कमी आले असली तरी हजारो कोटीच्या आसपास अजूनही असे फ्रॉड होत आहेत. अगदी अनेकदा तर तुमची डिटेल अशा कॉल्सला दिसली किंवा आली तरी तुमचे कॉल्सच्या माध्यमातून तुमची डिटेल सगळी त्यांना मिळते, तुम्ही कॉल रिसीव्ह करता आणि तुमचं अकाउंट साफ होऊन जातं. आता बघा, cyber crime हा पुढील 5 गोष्टीत नव्हतं. तर पहिला कोणता आहे त्याचा ऑप्शन की स्पॅम मेल. आता एक मंडळी तुम्हाला असा एक मेल येतो की ज्यात त्याने तुमचा कम्प्युटर खराब होतो. दुसरा आहे तो हॅकिंग. हॅकिंगमध्ये तुम्हाला कॉल किंवा मेल अथवा इतर गोष्टीतून तुमच्या काही इलेक्ट्रिक गोष्टी त्या हॅक केल्या जातात. तिसरा आहे फिशिंग. यात त्या व्यक्तीला मेल किंवा मेसेज करून त्याच्यावर जर त्याने काही क्लिक केलं, फोटो किंवा काय असेल तर त्याचं सगळं आर्थिक नुकसान एका झटक्यात होऊन जातं. चौथा आहे तुमचा तो बँक कॉल. याच्यात तुम्हाला अशा अशा बँकेकडून कॉल आला आहे किंवा मी तिथून बोलत आहे, तुम्हाला एक OTP आला आहे तो आम्हाला सांगा, आणि जर तो तुम्ही OTP त्यांना सांगितला तर इकडं तुमचं फोन चालू असतानाच अकाउंट सगळं क्लीन होऊन जातं. तर मंडळी हे सगळे प्रकार असे होत असतात आणि यातून तुम्हीही काळजी घेणं फार आवश्यक आहे. सरकार नेहमी सांगत असतो की तुम्ही कॉल्सला किंवा कसल्या मेसेजला बळी पडू नका, तरीही लोक यात अडकत असतात. आणि त्यामुळे मुंबईतील डॉक्टरला ज्याप्रमाणे अडकवलं गेलं, चॅटच्या माध्यमातून, फोटोच्या माध्यमातून अडकवलं गेलं, त्यात नुकसान जास्त होतं. त्यामुळे सजग राहून तुम्ही तुमचं नुकसान टाळू शकता. बाकी तुमचं या सगळ्यावर मत काय आहे कमेंट करून आम्हाला जरूर सांगा आणि विशेष भारीला अशाच विषयांसाठी फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.